एक धक्कादायक घटना समोर आली आहे. परिसरात सर्व सुरळीत सुरू असताना अचानक दानपेटीतून कसला तरी आवाज यायला लागला. लोक घाबरली, पोलिसांना बोलवण्यात आलं आणि आत अशी गोष्ट सापडली ज्यामुळे सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ऑर्किड शॉपिंग सेंटरमध्ये तयार करण्यात आलेल्या चॅरिटी शॉपच्या दानपेटीत एक गोष्ट सापडली ज्यामुळे सर्वच हादरले. शॉपिंग सेंटरमध्ये एकच धावपळ सुरू झाली. बस स्टेशन आणि शॉपिंग सेंटरचे दोन्ही प्रवेशद्वार बंद करण्यात आले. सर्व लोक घाबरून गेलेली. दानपेटीत चक्क कोणीतरी हँड ग्रेनेड टाकला होता. बॉम्ब सापडल्याची माहिती मिळताच सर्व बंद करण्यात आलं. घटनास्थळी पोलिसांसह बॉम्ब स्क्वॉडही दाखल झाला. रिपोर्टनुसार तात्काळ परिसराला घेराव घालण्यात आला. सुरक्षेच्या कारणास्तव अनेक दुकानं बंद करण्यात आली. पोलिसांनी सांगितले की हा ग्रेनेड धोकादायक नव्हता, तो एक ट्रेनिंग डिव्हाइस होता जो कोणीतरी एका चॅरिटी दुकानासाठी ठेवण्यात आलेल्या बॅगेत ठेवला होता. याचा कोणालाही धोका नव्हता. आर्केड शॉपिंग सेंटरने या घटनेला दुजोरा देत माहिती दिली आहे की पूर्व काळजी म्हणून 3 दुकानं बंद करण्यात आली होती, पण कार पार्किंग आणि सेंटरचा उर्वरित भाग खुलाच होता. पोलिसांच्या प्रवक्त्याने सांगितले की 6 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी जवळपास 1:15 अधिकाऱ्यांना एका कमर्शियल सेंटरमध्ये ग्रेनेड सापडल्याची माहिती मिळाली. बॉम्ब स्क्वॉड घटनास्थळी आला, पण सध्या तरी त्याचा काही धोका नाही. चॅरिटी शॉपमध्ये याआधीही अजब सामान आढळले. इंग्लंडच्या मँचेस्टरमध्ये हे सर्व घडलंय. तर गतवर्षी कोणीतरी चॅरिटी शॉपमध्ये करोडोंच्या किमतीचे बूट ठेवले होते.